नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
येडुर ग्रामपंचायतीच्या अध्यक्षपदासाठी तिसऱ्या टप्प्यात आज अध्यक्षपदांसाठी संतोषी मच्छिंद्र धनगर यांची अविरोध निवड करण्यात आली. सदर निवडणूक अधिकारी म्हणून अरुणकुमार कडगावे यांनी काम पाहिले. मावळते अध्यक्ष बाळू धनगर यांनी आपला कार्यकाळ पूर्ण करून अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. सदर रिक्त असलेल्या जागेसाठी सदर निवडणूक ग्रामपंचायत कार्यालयात सकाळी घेण्यात आली. यावेळी अध्यक्षपदासाठी संतोषी मच्छिंद्र धनगर यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे सदर निवडणूक अविरोध झाल्याची घोषणा निवडणूक अधिकारी अरुणकुमार कडगावे यांनी केली. यावेळी अध्यक्षपदी निवड झालेल्या संतोषी धनगर त्यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन अध्यक्ष संतोषी धनगर बोलताना म्हणाल्या, आमचे नेते विधान परिषद सदस्य प्रकाश हुकेरी, माजी खासदार प्रभाकर कोरे, आमदार गणेश हुकेरी त्यांच्या मार्गदर्शनाखाली येडूर गावातील ज्येष्ठ व्यक्ती व सर्व ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात घेऊन येडूर गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहीन अशी ग्वाही दिली. यावेळी चिदानंद बसप्रभू कोरे, सहकारी साखर कारखान्याचे संचालक अजितराव देसाई, बाळू धनगर, अजित किल्लेदार, विठ्ठल येळवंते, संजय पिराजे, विश्वनाथ माने, शिवानंद खरोशी, विजय जाधव, महेश कागवाडे, राहुल देसाई, भीमगोंडा पाटील, प्रशांत उमराणे, विनायक चिकुर्डे, सुनीता येळवंते, लक्ष्मी पिराजे, कविता किल्लेदार, निशा चिकुर्डे, सुनीता वराळे, गजानन कमते, गणपती उगारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत व आभार ग्रामविकास अधिकारी रघुनाथ राजापुरे यांनी मानले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
दोन हजार वीस एकवीस सालामध्ये झालेल्या ग्रामपंचायती निवडणुकीमध्ये आज तिसऱ्या टप्प्यामध्ये माझ्या अध्यक्षपदासाठी निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल मी आपले सर्वांचे खूप खूप आभार मानते. मी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींचे देखील खूप खूप आभार मानते. मी प्रकाशांना हुक्केरी आणि गणेशांना हुक्केरी यांचे देखील खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे मी ग्रामपंचायतीमधील उपाध्यक्ष, सर्व सदस्य, पी डी ओ सर आणि ग्रामपंचायतीचे सर्व सेवकवर्ग यांचे देखील खूप खूप आभार मानते. तसेच आमच्या गावचे ज्येष्ठ माजी चेअरमन विश्वनाथ माने सर आणि अजितराव देसाई सर यांचे देखील खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे आमच्या गावचे निष्ठावंत आणि तडफदार कार्यकर्ते आणि ग्रामपंचायतीचे सदस्य अजितांना किल्लेदार, काकांना घाटगे, संजूअण्णा पिराजी, विठ्ठलांना येळवंते, बाळूअण्णा धनगर, त्याचप्रमाणे Chavan doctor Chavan sir, doctor Arjun Piraji sir, Shinde आजोबा अशा आमच्या येडूरवाडी गावातील अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांचे आणि ग्रामस्थांचे मी खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे मी माझ्या धनगर समाजाचे आणि आमच्या भाऊबंधांचे पण खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे येडूर गावातील सर्व निष्ठावंत कार्यकर्ते आणि ग्रामस्थांचे देखील खूप खूप आभार मानते. तसेच मला येड ग्रामपंचायतीचे सदस्य होण्यापासून ते ग्रामपंचायतीचे अध्यक्ष होण्यापर्यंत मला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. आणि आता उरलेल्या सहा ते सात महिन्याच्या कालावधीमध्ये मी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष म्हणून ग्रामपंचायतीमध्ये ज्या ज्या योजना येतील, जे काही लाभ येतील ते ते ग्रामस्थांपर्यंत पोहोचवण्याचे काम मी प्रामाणिक प्रामाणिकपणे करते आणि त्यासाठी तुमचे आशीर्वाद, तुमचे सहकार्य आणि तुमचा पाठिंबा सदैव मला लाभो हीच वीरभद्र देवाचरणी प्रार्थना करते आणि मी माझे दोन शब्द शब्द संपवते. जय हिंद.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.